नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, HEALTH MARATHI doctor Hukire S V या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल बोलणार आहोत. विषय आहे संडास करतानाच्या सहा वाईट सवयी. खरं तर हा विषय नाही हसण्याचा, नाही लाजण्याचा, हा आहे आपल्या नैसर्गिक शरीरक्रिया विज्ञानाचा. त्यामुळे नक्कीच या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सहा वाईट सवयी संडास करताना जर तुम्ही करत असाल तर त्या आजपासूनच बंद करा, कारण या सहा डेंजर सवयी तुमच्या पचन संस्थेचंच फक्त आरोग्य धोक्यात नाही तर संपूर्ण शरीराचं आरोग्य धोक्यात आणण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. जर ह्या सवयी तुम्ही आजच सोडल्या नाहीत, बंद नाही केल्या तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करायची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे नक्कीच या सहा सवयी नीट लक्ष देऊन ऐका. त्या असतील तर आजच बंद करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. आजपर्यंत आपल्या चॅनलवरती जवळपास दीड हजार व्हिडिओ आरोग्यविषयक वेगवेगळ्या विषयांवरती शास्त्रीय माहिती सांगणारे आपण तयार केलेले आहे. मला किंवा तुमच्या मित्र नातेवाईकांना हवी असलेली शास्त्रीय आरोग्यविषयक माहिती चॅनलला आवर्जून भेट देऊन पहा. नक्कीच ती माहिती तुम्हाला आवडेल. आवडल्यास लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील शेअर करा. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात सुरुवातीची आणि पहिली महत्त्वाची सवय ती म्हणजे संडास करताना जोर लावणं. बऱ्याच जणांना संडास करताना जोर लावायची सवय असते किंवा जोर लावावाच लागतो. काही जणांना संडास कडक होते, कधी कधी बोटानं काढावी लागते, जास्त वेळ बसावं लागतं, जास्त वेळ बसून सुद्धा पूर्ण कोटा साफ होत नाही. अशा वेळी त्यांना जोर लावावा लागतो आणि दरवेळी वर्षानुवर्ष जर ते संडासला दररोज नियमितपणे जोर लावत असतील तर याचा परिणाम म्हणून त्यांच्या संडासच्या जागेवरती प्रेशर येऊ शकतं. तिथं असणाऱ्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या फुगू शकतात आणि काही वेळेला तिथं सूज येऊ शकते. यासोबतच संडासच्या जागेची मऊ त्वचा बाहेर लोंबकाळू शकते, ज्याला आपण प्रोलॅप्स ऑफ ॲनस देखील म्हणतो किंवा पाईल्स, फिस्चुला, मुळव्याध, भगंदर हा त्रास होऊ शकतो. कधी कधी तिथं जास्तीचा जोर लागल्यानं किंवा संडास अतिशय कडक खड्यासारखे आल्यामुळं तिथून रक्तस्राव देखील होऊ शकतो. जोर का लावावा लागतो तर संडास कडक झाल्यामुळं. संडास मऊ होण्यासाठी काय करायचं, बद्धकोष्ठतेसाठी काय करायचं याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती बनवला, तो तुम्ही आवर्जून जाऊन पहा. यासोबतच अशा प्रकारे संडासला जास्तीचा जोर लावल्यामुळे मला हर्नियासारखा देखील आजार होऊ शकतो. त्यामुळे संडासला जोर लावायची वेळ अजिबात येऊ देऊ नका. नंबर दोन, संडास करताना मोबाईल अजिबात बघू नका. हल्ली संडास करताना मोबाईल बघायची खूप फॅशन निघाली, ट्रेंड निघालाय. दिवसभर तुम्हाला वेळ नसतो, बरे बहुतांश वेळेला तुम्ही जेवण करताना आणि संडास करताना मोबाईल घेऊन बसता. अशा वेळी तुम्हाला संडासमध्ये जास्त वेळ बसण्याची वेळ येऊ शकते. संडास करत असताना तुमचं पूर्ण लक्ष संडासच्या प्रक्रियेवर असणं महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे.
जर तुम्ही मोबाईलमध्ये तुमचं लक्ष घालत असाल तर, तर तुमच्या आतड्यावर मेंदूचं जे नियंत्रण आहे ते सुटून जाऊ शकतं. परिणामी तुम्हाला संडासला जास्त वेळ लागेल, जास्त वेळ बसावं लागेल. जास्त वेळ बसल्यानं तुम्हाला तुम्हाला परत मूळव्याध आणि भगंदर हा आजार होण्याचा धोका जास्त आहे. शिवाय संडासमधला संसर्ग देखील तुमच्या मोबाईलला आणि तुमच्या शरीराला जास्त वेळ बसल्यामुळे जास्तीचा होण्याचा धोका देखील जास्त वाढतो. नंबर तीन, संडास करताना तंबाखू खाणं, गुटखा खाणं किंवा सिगारेट बिडी ओढणं. बहुतांशी वेळेला बहुतांशी लोकांना तंबाखू खाल्ल्याशिवाय, मिसरी लावल्याशिवाय किंवा सिगारेट ओढल्याशिवाय, बिडी ओढल्याशिवाय संडासच होत नाही. असं केल्यानं तुम्हाला तंबाखू, बिडी, सिगारेट यांचं व्यसन लागू शकतं. किंबहुना काही वेळेला तंबाखू नसेल, सिगारेट नसेल तर तुम्हाला संडासच होत नाही, कारण तुमच्या आतड्यांना तंबाखूमध्ये असणाऱ्या निकोटीनची सवय लागलेली असते. परिणामी या निकोटीनचे शरीराच्या सगळ्या रक्तवाहिन्यांवरती आणि हृदयावरती, मेंदूच्या रक्तवाहिन्यांवरती अतिशय दुर्गामी आणि वाईट परिणाम होतात. परिणामी तुम्हाला पॅरालिसिस होऊ शकतो, हृदयविकाराचा तीव्र झटका येऊ शकतो. यासोबतच तुमच्या रक्तवाहिन्या देखील अरुंद होऊ शकतात. परिणामी तुमची संडास होण्याची जी प्रक्रिया आहे, आतड्याच्या हालचाली ज्या आहे, ज्या नैसर्गिकपणे काम करतात, या तंबाखूच्या सेवनामुळे, सिगारेटच्या ओढण्यामुळे त्या नैसर्गिक हालचाली कमी होतात आणि तुम्हाला बद्धकोष्ठता अर्थात मलावरोध हा आजार जास्त बळावण्याची शक्यता असते. शिवाय वारंवार तंबाखू खाऊन थुंकल्यानं तोंडामधली जी लाळ आहे, पोटामधले जे पाचक रस आहेत, जे पचनासाठी आपल्याला अत्यंत महत्त्वाचे आहेत, ते कमी होतात. परिणामी तुम्ही खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचत नाही. हा देखील एक दुष्परिणाम तुमच्या पचन संस्थेवर तंबाखू खाल्ल्यानं होऊ शकतो. त्यामुळं आवर्जून लक्षात ठेवा, संडास करताना तंबाखू खाण्याची सवय असेल तर ती बंद करा. काही दिवस तुम्हाला सुरुवातीला अवघड जाईल, नंतर हळूहळू तुमचं शरीर त्याला अडॅप्ट होईल, अनुकूल होईल. तंबाखू सोडण्यासाठी कुठले चार घरगुती सोपे उपाय करायचे यावर देखील आपण आपल्या चॅनलवरती अतिशय चांगला व्हिडिओ बनवला. तो व्हिडिओ बघून आपल्या बऱ्याच प्रेक्षकांनी कायमची तंबाखू देखील सोडली आहे. त्यामुळे तुम्हाला किंवा तुमच्या नातेवाईकांना कोणाला तंबाखू सोडायची असेल तर आवर्जून चॅनलला भेट द्या. नंबर चार, संडास आल्यानंतर सुद्धा वेळेवर संडासला न जाणं किंवा जास्त वेळासाठी संडास रोखून धरणं. बऱ्याच जण वेळेवर संडासला जात नाहीत, जास्त वेळ ते रोखून ठेवतात. काही वेळेला कामाच्या ठिकाणी त्यांना जाण्याची लाज वाटते किंवा पाहुणे सोबत असतील, मित्र सोबत असतील तर ते लाजून संडासला जात नाही किंवा काही जणांना सवय असते जास्तीचं प्रेशर आल्याशिवाय संडासला जायचंच नाही, तर असं म्हणून ते दोन दोन तीन तीन दिवस संडासच करत नाही. तर वैद्यकीय शास्त्रानुसार दिवसातून तीन वेळा ते आठवड्यातून तीन वेळा संडासला जाणं हे नॉर्मल समजलं जातं. पण जर समजा जास्त वेळ तुम्ही संडास रोखून धरत असाल, आलेली असताना सुद्धा संडासला जात नसाल तर तुमच्या शरीरातली आतड्यातली संडास ही सडून जाते, कुजून जाते, आंबवली जाते, तिच्यामध्ये काही विषारी घटक तयार होतात. हे विषारी घटक परत आतड्यातून रक्तामध्ये शोषले जातात. चा परिणाम म्हणून तुम्हाला कॅन्सर सारखा जीवघेणा आजार देखील उद्भवू शकतो. सोबतच तुमच्या आतड्याचं आरोग्य देखील धोक्यात येऊ शकतं. एकूण पचन संस्थेचं आरोग्य धोक्यात येतं, त्यामुळे तुमचं पचन शोषण व्यवस्थित होत नाही आणि मग तुम्हाला वारंवार वेगवेगळे आजार होण्याचा धोका देखील वाढतो. तुमची प्रतिकारशक्ती देखील कमी होऊ शकते. सोबतच ही संडास जास्त वेळ रोखून धरल्यामुळे तुम्हाला मूळव्याध, भगंदर, पोटदुखी, पोटामध्ये गॅस होणं, पोट गच्च होणं, पोट फुगणं, भूक न लागणं, तोंडामध्ये कडवट चव येणं, जिभेवरती थर जमा होणं, अस्वस्थ वाटणं, बेचैन वाटणं, उदास वाटणं, कुठल्या कामामध्ये मन न लागणं, झोप कमी होणं, निद्रानाशासारखा गंभीर आजार होणं, अशा प्रकारच्या देखील समस्या उद्भवू शकतात. त्यामुळं वेळेवर संडासला जाणं अत्यंत गरजेचं आहे. नंबर पाच, जेवण झाल्यानंतर लगेचच संडासला जाणं. बऱ्याच जणांना जेवण झाल्यानंतर लगेचच संडासला जाण्याची सवय असते, त्यांना खूप दिवसापासून ही सवय असते, पण ही सवय अतिशय घातक आहे. कारण जेवण झाल्यानंतर जर तुम्ही संडासला जात असाल तर याचा अर्थ तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या आतड्यामध्ये काहीतरी बिघाड झालाय. कधी कधी जंत झालेले असू शकतात, ज्यामुळं तुमच्या आतड्यामध्ये अन्न गेल्याबरोबर ते इरिटेट होतात आणि इरिटेट झाल्यामुळं आतड्यांची हालचाल वाढते आणि आतड्यांची हालचाल वाढली की तुम्हाला संडासला जाण्याची संवेदना होते आणि परिणामी तुम्ही जाता आणि त्यामुळं तुमच्या खाल्लेलं अजिबात अंगी लागत नाही. त्यामुळे जेवण झाल्यानंतर संडासला जायची जर सवय असेल तर ती आजच डॉक्टरांच्या सल्ल्याने बंद करा. त्याच्या मागचं कारण शोधून काढा. संडासच्या बाबतीमध्ये, बद्धकोष्ठतेच्या बाबतीमध्ये जे आपण वेगवेगळे चॅनलवरती व्हिडिओ बघितले ते देखील तुम्ही आवर्जून पहा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि नंबर सहा, सगळ्यात महत्त्वाचं, संडासून आल्यानंतर स्वच्छ हात धुणं. फक्त बाय काही जण फक्त पाण्याने हात धुतात, त्याला साबण लावत नाहीत किंवा साबण किंवा हँडवॉश लावला तरी त्याला व्यवस्थित चोळत नाहीत. बऱ्याचदा हे संडासमध्ये असणारे जे मायक्रो ऑर्गॅनिझम असतात, सूक्ष्म जंतू असतात, जे आपल्याला परत तोंडातून जाण्याची शक्यता असते, ज्याचा परिणाम म्हणून आपल्याला अतिसार अर्थात डायरिया, जुलाब लागू शकतात, काविळीसारखा गंभीर आजार होऊ शकतो. कारण संडासमधून आलेले जे जंतू आहेत आपल्या नखांच्या मध्ये, बोटांच्या वरती, बोटांच्या मध्ये असणाऱ्या ज्या फटी आहेत, ज्याला आपण वेब ऑफ फिंगर असं म्हणतो, त्याच्यामध्ये ते बसलेले असू शकतात. त्यामुळे व्यवस्थित सायंटिफिकली तुम्ही हा हँडवॉश केला पाहिजे. हाताची पूर्ण नखं असतील, बोटाच्या मधला हा भाग असेल किंवा तळवा असेल किंवा हे सगळे जे भाग आहेत हाताचे, तर संडास धुताना लागलेले छोटे छोटे संडासमधले जंतू निघून जाणं अत्यंत गरजेचं असतं. जर तुम्ही हात व्यवस्थित न धुता तसंच काहीतरी तोंडामध्ये हात घालत असाल, जेवण करत असाल किंवा अजून काही, तर त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला फिको ओरल रूटच्या माध्यमातून होणारे जे संसर्गजन्य आजार असतात ते होऊ शकतात. परिणामी तुमचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. नक्कीच मित्र हो, संडास करतानाच्या या सहा अतिशय वाईट सवयी तुम्ही आजच बंद करा, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला आरोग्यदायी फायदा होईल. मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही शास्त्रीय माहिती चांगल्या पद्धतीनं मदत करेल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील धन्यवाद देतील, दुवा देतील, आभार मानतील. तर हो, परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.